लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काही दिवसांपूर्वी देवळाली कॅम्प येथील हंडोरे मळा येथे एका लहान मुलाला पळून नेण्याचा बिबट्यानं प्रयत्न केलेला होता. यावेळी बिबट्याच्या तावडीतून या लहान मुलाची वडिलांनी सोडवणूक केली. तशाच प्रकारची काहीशी घटना पुन्हा घडली, मात्र ही आता वन्य प्राण्याच्या बाबतीत घडली. एक मादी बिबट्या समवेत दोन लहान बछडे फिरत असताना वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये एक बछडे अडकले. तेव्हा बाहेर पडलेल्या मादी बिबट्यानं डरकाळी फोडून परिसर दणाणून सोडला. अखेर वनविभागाला मायेचा पाझर फुटला आणि या पिंजऱ्यात अडकलेल्या छोट्या बछड्याची वनविभागानं सुटका केली. 26 डिसेंबर रोजी सायंकाळी ऋषिकेश प्रकाश चंद्रे हा 4 वर्षाचा मुलगा पत्र्याच्या शेडमध्ये खेळत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्याच्यावर हल्ला केला. बिबट्यानं त्याला मानेत धरून फरफटत नेलं. यावेळी ऋषिकेशचे वडील प्रकाश चंद्रे यांनी तात्काळ बिबट्याच्या अंगावर झडप घालून मुलाची बिबट्याच्या जबड्यातून सुटका केली. दरम्यान या घटनेत ऋषिकेश हा गंभीररित्या जखमी झालेला आहे. त्याच्यावर तात्काळ जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक जगदीश पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा पदाधिकारी विक्रम कोठुळे यांनी वनविभागाला पिंजरा लावण्याबाबत आणि ऋषिकेशच्या कुटुंबाला आर्थिक मदतीची मागणी केलेली होती. नागरिकांच्या मागणीनंतर वनविभागानं तात्काळ पिंजरा लावला. बुधवारी 7:30 वाजच्या सुमारास पिंजऱ्याच्या दिशेनं आवाज येऊ लागताच वनविभागाचे अधिकारी आहेरराव या ठिकाणी दाखल झाले. मादी बिबट्याचे काही महिन्याचे बछडे या पिंजऱ्यात अडकलेले आढळले. या मादी बिबट्याचे हे अडकलेले बछडे मेले तर ती नागरिकांना त्रास देईल असं लक्षात आल्यानंतर वनविभागानं या बिबट्याला मुक्त करणं पसंत केलं. वनविभागानं बछड्याला मुक्त केल्यानंतर यावेळी मायलेकरांच्या भेटीचा सोहळा सर्वांनीच पाहिला. Sunny Kale, Nashik news, Nashik road.